नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichy chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जेव्हा ऋषिकेश मात्र तो शिरा खातो तेव्हा मात्र त्याला सौमित्राची आठवण येते आणि सुमित्राचं सगळं बोलणं वागणं तिच्या सगळ्या गोष्टी त्याला आठवू लागतात. तेव्हा मात्र तो घाईघाईने उठतो आणि आता लगेचच ओवीकडे जातो. ओवीला म्हणतो, ओवी खरंच सांग ना, हा शिरा कोणी दिला आहे? तेव्हा ओवी म्हणते, बाबा माझ्या बेस्ट फ्रेंडनी दिला आहे. परंतु त्याला ती चव फक्त त्याच्या आईच्याच शिऱ्याची वाटते, त्यामुळे तो पुन्हा विचारतो, तरी पण ती तेच सांगू लागते. तेव्हा ती म्हणते, बाबा मला पण भरवा ना. तेव्हा ऋषिकेश तिलाही भरवतो. त्यानंतर ती म्हणते, मी तोंड हातपाय धुवून येते. आणि तेवढ्यात मात्र ऋषिकेश पुन्हा शिरा खाऊ लागतो. इतक्यात जानकी तिथे येते, त्याला विचारते, काय झालं ऋषिकेश? तेव्हा ऋषिकेश सांगू लागतो, अगं याची चव सेम आपल्या आईच्या हातासारखी आहे. तेव्हा चव आईच्या हातासारखी म्हणजे कुठल्या आईच्या, आपल्या घरच्या आईच्या ना. तेव्हा आता तसं म्हटलं लगेचच ऋषिकेश मात्र पुन्हा भानावर येतो आणि तो शिरा मात्र आता ओवीच्या हातामध्ये देतो आणि पाणी पितो. त्यानंतर ओवी विचारते, काय झालं बाबा? आता मात्र ऋषिकेश काहीच बोलत नाही आणि आपल्या हाताला हात लावतो तर त्याच्या लक्षात येतं की आपलं कडं नाहीये. आणि मात्र आता पुन्हा त्या कड्याची आठवण जानकीला सुद्धा येते आणि याच सुमित्रामुळं पार्वती आईचं शेवटची आठवण गमावली हे त्याच्या लक्षात येतं आणि तो दुखावतो आणि तिथून पुन्हा निघून जातो. इकडे मात्र आनंदी असलेली सुमित्रा घरामध्ये येते आणि लगेचच ती नानांना सांगू लागते, अहो तुम्हाला माहिती आहे का, मी आज ओवीला भेटले. आणि हे ऐकून आता नाना पण खूप खुश होतात. त्यानंतर ती घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. मी माझ्या हाताने तिला गोडाचा शिरा नेला होता, तिने तो खूप आनंदाने खाल्ला आणि ते बघून मलाही फार समाधान झालं. कसे दिवस आले आहे, माझ्याच नातीला मला चोरून भेटावं लागतं, पण हरकत नाही, आज मला खरंच खूप समाधान भेटलं आणि माझा देवी आईवर विश्वास आहे, हे सगळं नक्की लवकरच नीट होईल असं ती म्हणतच असते. इतक्यात नानांनाही खूपच आनंद होत असतो आणि सुमित्राच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. परंतु ती म्हणते, तुम्ही काळजी करू नका हं, मी ओवीला भेटले ना आणि यापुढेही भेटत राहील. इतक्यात तिथे अवंतिका येते आणि हे सुमित्राचं बोलणं ऐकते. त्यामुळे ती जोरातच म्हणते, काय तुम्ही ओवीला भेटलात? आणि यामुळे आता सुमित्रा खूपच घाबरते आणि ती तिच्याकडे आश्चर्याने बघते. पुढे जाऊन अवंतिका विचारते, आई तुम्ही ओवीला भेटून आलात? तेव्हा मात्र पटकनच आता सुमित्रा कबूल होत नाही आणि ती नानांकडेच बघत बसते. तेव्हा इकडचं तिकडचं बोलत असते. तेव्हा अवंतिका म्हणते, आई सांगा ना खरंच तुम्हाला ओवीची शपथ आहे? तेव्हा लगेचच सुमित्रा म्हणते, हो बाई हो, भेटले मी ओवीला आणि माझ्यातली सासू आई बाजूला राहिली, पण माझीतली आजी मात्र हरली आणि माझ्या नातीला भेटायला गेली.
तेव्हा मात्र आता लगेच अवंतिका म्हणते, मग ही खूप चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही ही लपवता कशाला? तेव्हा ती म्हणते, नाही नाही, आपल्या घरात हे कोणालाच कळता कामा नये आणि जर कळलं ना कोणाला तर उगाचच आहे ना बाहेर सगळं ते पडेल आणि त्यावरनं मला वाद नको आहे. तर अवंतिका म्हणते, पण लपवायचं कशाला? तर तेव्हा ती म्हणते, नाही, जेव्हापासून ओवी या घरातनं रडत गेली होती तो गुन्हा तर ऐश्वर्याने केला होता, पण मला असं वाटत होतं की मीच गुन्हेगार आहे, त्यामुळे कोणालाही सांगायचं नाही अजिबात, तू हे मला पक्कं सांग. तर तेव्हा आता अवंतिका म्हणते, बरं ठीक आहे, नाही सांगणार. टिंबटिंबची आजी टिंबटिंबला भेटायला गेली होती असं ती म्हणते आणि आता सुमित्राला खूपच हसू येतं. आणि इकडे मात्र आता सुमित्रा म्हणते, बघितलं ना वकील साहेब कशा बोलता आहे, आणि असं म्हणून अवंतिकाकडे बोट दाखवते. इकडे अवंतिका म्हणते, काल सौमित्र जे बोलत होता ते बरोबरच होता. अवंतिका तू आता घाई करू नको, ही आपलीच माणसं आहे आणि त्यांच्या सुखासाठी तुला इथेच थांबला पाहिजे असं ती मनाशी म्हणते. दुसरीकडे मात्र सयाजीला भेटायला ऐश्वर्या आणि सारंग आलेला असतात. घडलेल्या प्रकारावर सगळं त्यांची चर्चा सुरू असते. आता शेतकरी आपल्या विरुद्ध होणार का? आणि तेव्हा सयाजी म्हणतो, घाबरायचं कशाला, फक्त कमिशनच जाणार आहे ना, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. तर तेव्हा आता सारंग म्हणतो, हो तुम्हीच तर आहात, आता तर खरं घरात मोठं कोणी नाही, म्हणजे नाना आहे पण त्यांची अवस्था अशी, सौमित्र दादाला यात काही इंटरेस्ट नाही आणि ऋषिकेश दादा एवढंच बोलतात, तो मान खाली घालतो. आणि तेव्हा आता सयाजी म्हणतो, जाऊ द्या हरकत नाही. त्यानंतर मात्र आता इकडे जानकी आणि ओवी दोघीजणी बोलत असतात. तेव्हा ओवी म्हणते, आई उद्या काय प्लॅन आहे? तेव्हा ती म्हणते, काय आहे उद्या? तर मात्र आता ओवी आठवण करून देते की उद्या चोवीस तारीख आहे आणि चोवीस तारखेमुळे जानकीच्या लक्षात येतं की आता ऋषिकेशचा वाढदिवस आहे, त्यामुळे आता काहीतरी छान केलं पाहिजे आणि आपण पुन्हा कधीच एकत्र भेटणार नाही का असं ती विचारते. त्यामुळे आता जानकीच्या मनामध्ये छान अशी कल्पना येते. दुसरीकडे मात्र बाहेर येऊन सारंग आता ऐश्वर्याचा हातात हात धरून येत असतो आणि तो तिचं फार कौतुक करू लागतो. तुम्ही माझा किती मान सन्मान ठेवता, माझा एकही शब्द खाली पडू देत नाही, म्हणजे घरात बाहेर मला सगळीकडे तुम्हीच मान देतात. हां, रणदिवेच्या मानाची गोष्ट सगळेच जण करतात, पण या सारंग रणदिवेचं मान सन्मान फक्त तुम्हीच बघू शकता असं तो म्हणत असतो. इतक्यात आता ऐश्वर्या मनाशी म्हणते, हो बरोबर आहे, तुझ्याशी तर मला चांगलं वागायलाच हवं, तुझ्यामुळेच तर मी या रणदिवेंचा सूड घेऊ शकते असं मनाशी म्हणते. तेवढ्यात आता ती म्हणते, मग आपण डॅडासाठी काहीतरी करायला हवं ना. तर तेव्हा तो म्हणतो, हो आपण त्यांना एक छानसं गिफ्ट देऊया, डायरेक्ट सोनाराच्या इथेच गाडी घेतो, सोन्या चांदीचं गिफ्ट घेऊया. आणि तो गाडीकडे वळताच ऐश्वर्या तोंड वाकडं करते आणि तेव्हा दोघेही जण गाडीत बसून आता सोनाराकडे निघणार असतात, कारण त्यांना सयाजीला गिफ्ट द्यायचं असतं.
दुसरीकडे मात्र जास्तीचं काम करायला हवं, कारण पैसे जमवायला हवे बाबांच्या वाढदिवसाची तयारी करायला, म्हणून जानकी बाहेर पडत असते. इतक्यात दरवाजा वाजतो म्हणून ती दरवाजा उघडायला जाते, तर तिथे दोन सेल्समॅन आलेले असतात. आणि आता जानकी म्हणते, पण ऋषिकेश घरी नाही. तर ते सांगू लागतात, हो पण वहिनी आमचं तुमच्याकडेच काम आहे. तेव्हा जानकी त्यांना घरात बसायला सांगते आणि ओवीला पाणी आणायला लावते. ओवीनी पाणी आणल्यावर मात्र ते त्यांच्याकडचं खत काढून दाखवतात आणि वहिनी हे खत तुम्ही शेतकऱ्यांना द्यावं, तुमच्या शब्दाबाहेर शेतकरी नाही हे आम्हाला माहिती आहे. परंतु ती म्हणते, अहो याचा फायदा तर होऊ द्या आधी शेतकऱ्यांना तरी. पण ते म्हणतं नाही, तुम्ही हे कमिशन ॲडव्हान्समध्ये ठेवा, आम्हाला माहिती आहे आणि ऋषिकेश दादांना हे नक्की दाखवा, ऋषिकेश दादांना आमच्यावर विश्वास आहे. तेव्हा जानकी त्यांचं म्हणणं अगदी होकार देते आणि त्यानंतर ती नको म्हणत असताना सुद्धा ॲडव्हान्सचे पैसे आता ते लोक तिला देऊन जातात. त्यानंतर आम्ही लवकरच परत येऊ असं म्हणतात. इकडे ते निघून गेल्यावर ओवी तिथे येते. बघ आई, तू पैशांची सोय करायला बाहेर चालली होती आणि पैसेच तुझ्या जवळ आले आहे. तेव्हा मात्र जानकी खुश होते. तेव्हा तू बाबांना काय गिफ्ट देणार सांग ना. तर ती म्हणते, नाही, तू आणि बाबा एक टीम आहे मला माहिती आहे आणि तुझ्या पोटात काही राहत नाही, त्यामुळे जे काही सरप्राईज आहे ते तुला उद्याच कळेल. इकडे मात्र आता ती फोन करून सौमित्राला भेटायला बोलवते आणि सौमित्राला कॅफेमध्ये भेटल्यावर मात्र आता दोघेजण एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो, पण काय आहे वहिनी उद्या? आणि आता हे ऐकून मात्र जानकीला आश्चर्य वाटतं. ती म्हणते, हे तुम्ही मला विचारता आहे काय वकील साहेब, काय फायदा? तर तेव्हा तो म्हणतो, सांग ना वहिनी. तर काही त्याच्या लक्षात येत नाही. ती म्हणते, आता वकिली बुद्धी लावून शोधा. मग तो मोबाईलमध्ये तारीख बघतो आणि त्याच्या लक्षात येतं की उद्या ऋषिकेश दादाचा बर्थडे आहे. त्यामुळे तो म्हणतो की उद्या दादाचा बर्थडे आहे. तेव्हा ती म्हणते, नशीब आठवलं तरी. त्यानंतर मात्र जुन्या सगळ्या आठवणी ते काढू लागतात की आपण दरवर्षी कसा वाढदिवस साजरा करायचो. तर जानकी म्हणते, आपण ह्याही वर्षी तसाच वाढदिवस साजरा करायचा आहे. एक काम करायचं आहे तुम्ही, मी रेस्टॉरंट बुक केलेलं आहे आणि मी तिथे ह्यांना आणि ओवीला घेऊन येईल, परंतु सारंग भाऊजी, त्यानंतर आई, नाना आणि गुलाब सगुणा यांना सगळ्यांना घेऊन तुम्ही यायचं आहे. पण काळजी घ्या, त्या आपल्या घरामध्ये जी महा माया आहे ना तिला मात्र याबद्दल कळू द्यायचं नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, त्या ऐश्वर्याला मी काही कळू देणार नाही, मी आणि अवंतिका सगळ्यांना घेऊन येऊ आम्ही तिथे. तेव्हा पण रेस्टॉरंटचा खर्च मी करेल असे सौमित्र म्हणतो. तर त्यावर जानकी नकार देते, फक्त तुम्ही त्या महामाईला जपून बाकी फॅमिलीला घेऊन या असं ती म्हणते आणि आपण हे सगळं अवघड आहे पण आपण करूया. तर तेव्हा सौमित्र म्हणतो, करूयाच वहिनी आपण. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सौमित्र सगळा प्लॅन नानांना सांगतो आणि खूप खुश असतो. इकडे नाना मनाशी म्हणतात की लवकरात लवकर त्या कड्यामुळे आता ऋषिकेश प्रॉपर्टी पेपरपर्यंत पोहोचायला हवा, हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे सगळेच प्रॉब्लेम सुटतील असं नाना मनाशी म्हणू लागतात. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेशला बर्थडे गिफ्ट देण्यासाठी त्याचं पार्वती आईचं कडं घेण्यासाठी पुन्हा जानकी तिथे सोनाराकडे गेलेले असते आणि तिथे ऐश्वर्या पण येते आणि ती सुद्धा तिच्या वडिलांसाठी ते ते कडं घेते. तेव्हा जानकी म्हणते, मी तुला रिक्वेस्ट करते, ते कडं परत दे. तेव्हा ऐश्वर्या नेहमीप्रमाणे पाय धर, हात जोड, नाक घास असं म्हणू लागते आणि आता मात्र सारंगही तिथे उभा असतो, परंतु तो नेहमीप्रमाणे काहीच बोलत नाही आणि जानकी मात्र तिच्याकडे रागाने बघत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.